विद्यार्थी मित्रो, आज आपण या भागामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचे शेतीविषयकचे विचार आपण आज पाहणार आहोत. एकोणीसाव्या शतकामध्ये म्हणजे ज्योतिरावांच्या कालखंडाचा विचार आपण जर केला तर एकोणीसशे सॉरी अठराशे चाळीस ते अठराशे साठ या कालखंडातला जो जो शेतीच्या संदर्भातला त्यांनी केलेला अभ्यास होता, त्यांनी घेतलेला जो अनुभव होता, ते अठराशे चाळीस ते अगदी अठराशे नव्वद पर्यंत हाही कालखंड आपल्याला तिथे विचारात घेतला. जवळजवळ चाळीस पन्नास वर्षाचा, चाळीस ते नव्वद म्हणजे साधारणपणे एक पंचेचाळीस पन्नास वर्षाचा अभ्यास त्यांचा शेतीचा फार प्रगल्भ होता. आणि शेतीतल्या अभ्यासाने नाही तर अनुभवाने जी परिस्थिती त्यांना जाणवली आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याकरता शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या साठी काय नेमकी उपाययोजना करावी लागेल या बाबतीमध्ये अतिशय स्पष्टपणाने त्यांनी ज्या ज्या उपाययोजना मांडलेल्या आहेत त्या आजही आजच्या काळात म्हणजे एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा, बावीसाव्या शतकामध्ये सुद्धा त्या उपयोगाला पडतील अशा पद्धतीची मांडणी ही ज्योतिराव फुलेंनी केलेली आपल्याला बघायला मिळते. शेतीच्या बाबतीमध्ये त्यांनी जे विचार मांडले त्यामधला पहिला विचार होता शेतीच्या दुरावस्थेचे प्रमुख कारण काय. तर या प्रमुख कारणामध्ये ते असं सांगतात की शेतकऱ्याच्या ठिकाणी अशिक्षितपणा आहे, शिक्षणाचा अभाव आहे, तो अज्ञानी आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती अंधश्रद्धेचा आणि सगळ्यात महत्वाचं काय तर त्याच्यावरती या सगळ्या कारणामुळे धर्माचा आणि धर्मकर्त्यांचा यांचा मोठा मोठा प्रभाव, मोठा पगडा हा त्याच्यावरती असल्यामुळे शेतकऱ्याच्या शेतीच्या दुरावस्थेचं प्रमुख कारण म्हणजे त्याचा अशिक्षितपणा आणि त्याच्यामुळे त्याची होणारी नाडवणूक, पिळवणूक. पिळवणूक करणारी काही मंडळी त्यांनी स्पष्ट केलेली आहेत. शेतकऱ्यांचा आसूड या आपल्या ग्रंथामध्ये त्यांनी या सगळ्या चाळीस पन्नास वर्षामध्ये जो प्रत्यक्ष शेतीमध्ये अनुभव त्यांना आला याची याची मांडणी त्यांनी केलेली आहे. ते असं सांगतात की खरं तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जी पिळवणूक झाली ही पिळवणूक पिळवणूक मुळात धर्म आणि धर्माच्या ठेकेदारांच्याकडून, सावकारांकडून आणि नोकरशाहीकडून ही पिळवणूक झाली अशी स्पष्टपणे मांडणी त्यांनी केलेली आपल्याला बघायला मिळते. परंतु या एखाद्याचा एखाद्याचा गैरफायदा केव्हा घेतला जातो, जेव्हा त्याला त्यातलं काही समजत नाही तेव्हा त्याचा गैरफायदा घेतला जातो.
परंतु जर त्याच्यामध्ये ती ती क्षमता असेल, त्याला ते सगळं समजत असेल की आपली कोण फसवणूक करतोय, तर त्याला प्रतिकार करण्याची प्रवृत्ती निश्चितच जागी होते. मात्र शिक्षणाच्या अभावामुळे, ज्ञानाच्या अभावामुळे, अंधश्रद्धेमुळे या सगळ्यांचा गैरफायदा हा या सगळ्या व्यवस्थेने घेतला. त्यामध्ये प्रामुख्याने महात्मा फुले सांगतात, त्यामुळे ब्राह्मण वर्ग आहे, त्यामुळे नोकरशाह वर्ग जो होता ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये, त्यामध्ये ब्राह्मण लोक शिकलेली असल्या कारणाने प्रत्येक नोकरीमध्ये सुद्धा त्यांचं प्रमाण जास्ती होतं, अधिकारी तेच होते आणि त्यामुळे नोकरशाहीकडून म्हणजेच नोकरशाहीमध्ये असणाऱ्या ब्राह्मणशाहीकडून मोठ्या प्रमाणातली पिळवणूक त्यावेळेला झाली. आणि म्हणून त्यांचा आग्रह असा होता की या व्यवस्थेमध्ये जर आपल्याला पुढे जायचं असेल तर शेतकऱ्यांच्या मुलांनी शिकलं पाहिजे आणि त्या शेतीच्या शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांचीच मुलं आली पाहिजेत, हा त्यांचा आग्रह होता. शेतीच्या दुरावस्थेचं प्रमुख जी प्रमुख कारणं त्यांनी स्पष्ट केली, त्या प्रमुख कारणांच्या मध्ये शेतकऱ्याचा असून ह्या त्यांच्या ग्रंथामध्ये त्यांनी अतिशय परखड भूमिका मांडली आहे. ज्या परखड भूमिकेमध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक करणारे तीन वर्ग सांगितले प्रामुख्यानं. एक म्हणजे धर्म आणि धर्माचे ठेकेदार, म्हणजेच धर्म ज्यांच्याकडून वाढवला जातो, लोकांच्या पुढे मांडला जातो अशी मंडळी. दुसरं होतं सावकारांच्याकडून होणारी शेतकऱ्याची पिळवणूक आणि तिसरं होतं ते म्हणजे नोकरशाही. त्याच्यानंतर त्यामध्ये भ्रष्ट शासन व्यवस्था. आता या भ्रष्ट शासन व्यवस्थेमध्ये होतं कोण? भ्रष्ट शासन व्यवस्थेमध्ये प्रामुख्यानं ब्राह्मण वर्ग हा बहुसंख्य होता. अगदी अगदी किरकोळ म्हणजे शंभरात एखाद दुसरा व्यक्ती इतर इतर जाती धर्मातला होता, अन्यथा अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के लोक ही ब्राह्मण समाजातली होती. आणि मग या या व्यवस्थेकडून जाणीवपूर्वक शेतकऱ्यांची पिळवणूक केली जायची. ती ब्रिटिश गव्हर्नमेंटचं धोरण वेगळं आणि प्रत्यक्ष शासन व्यवस्था चालवणारी ही मंडळी वेगळी, याच्यामध्ये जो भ्रष्टाचार व्हायचा त्या भ्रष्टाचाराचा फटका प्रामुख्यानं हा शेतकऱ्यांना बसायचा. आणि दुसरा त्यातला पुढचा मुद्दा त्यांनी जो सांगितला पिळवणुकीच्या बाबतीतला, तो म्हणजे व्याजाच्या माध्यमातून होणारी पिळवणूक. कारण शेतकऱ्याला काही समजत नव्हतं, व्यवहार कळत नव्हते. चक्रवाढ व्याज पद्धतीने मुद्रामध्ये व्याज, व्याजामध्ये व्याजाचा समावेश आणि पुन्हा आणखी ती रक्कम वाढणं, हा जो प्रकार चालू होता ह्या प्रकारामुळे प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्याची आर्थिक पिळवणूक ही या मार्गावर होत राहिली. दुसरा भाग ते असं सांगतात शेतीच्या बाबतीमधला, म्हणजे शेतकऱ्याची शेतकऱ्याच्या दुराव शेतीची आणि शेतकऱ्याच्या दुरावस्थेचे प्रमुख कारण ही त्यांनी स्पष्ट केलेली आहेत. दुसरा भाग ते सांगतात की शेतीतली श्रमविभागणी. शेतीतल्या श्रमविभागणीच्या बाबतीमध्ये ते असं स्पष्ट करतात की खरं तर शेती करणारे एक विशेष वर्ग आहे, कुणबी, माळी आणि धनगर. बघा, कुणबी, माळी आणि धनगर. कुणबी हा प्रकार जो आहे तो फक्त शेती करतो. बघा, माळी हा शेतीच करतो, मात्र बागायत शेती करतो. आणि धनगर समाज हा मेंढपाळाचं काम करतो. म्हणजे मेंढे मेंढ्या बकरी हे सांभाळण्याचं काम करतो. हे एकमेकांना पूरक असणारे व्यवसाय आहे. म्हणजे फक्त काम करण्याच्या पद्धतीनुसार ही श्रमविभागणी झाली. आणि ही श्रमविभागणी करत असताना महात्मा फुले सांगतात की प्रत्येकाला प्रत्येकाला काम करण्याची संधी मिळाली पाहिजे, प्रत्येकाला रोजगार मिळाला पाहिजे. वास्तविक पाहता ही सगळी व्यवस्था चालवत असताना व्यवस्था कुणासाठी आहे, तर प्रामुख्याने शेती आणि शेतकऱ्यांसाठी आहे. मग या व्यवस्थेमध्ये या लोकांना नोकरीच्या संधी मिळाल्या पाहिजे, या लोकांना त्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक जातीच्या प्रत्येक जातीमध्ये कुणबी हा प्रकार, त्या कुणबी शेती कोण करतो हा प्रश्न नाहीये, तो शेती करतो हा कुणबी आहे, तो बागायत शेती करतो तो माळी आहे. ही जी काही वर्गवारी त्यावेळेला त्यांनी स्पष्ट केलेली आहे, या प्रत्येक जातीच्या व्यक्तीला त्या नोकऱ्यांमध्ये संधी मिळाली पाहिजे ही भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडली. किंवा या सगळ्या व्यवस्थेमध्ये त्यांना ती संधी मिळाली पाहिजे, तर ती व्यवस्था ज्यांच्यासाठी आपण चालवतो ती व्यवस्थित पद्धतीने चालेल, ही भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडलेली आपल्याला बघायला मिळते. आता शेतीवरती अवलंबून असणाऱ्या अतिरिक्त लोकसंख्येच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी आक्षेप घेतलेला आहे किंवा त्याच्याकडे लक्ष वेधलेलं आहे. ते असं सांगतात की बहुतांशी लोकसंख्या ही ग्रामीण भागामध्ये आणि ग्रामीण भागामधल्या शेती या व्यवसायावरती अवलंबून आहे. खरं तर शेतीमध्ये एवढ्या लोकसंख्येची आवश्यकताच नाहीये, कारण शेती एवढ्या लोकांना रोजगार पुरवू शकत नाहीये. मग अशा लोकांसाठी काय करायला पाहिजे? महात्मा फुलेंनी हे दाखवून दिलेलं आहे त्यावेळेला की शेतीवरती अवलंबून असणारी लोकसंख्या ही कमी केली पाहिजे. मग शेतीवरती अवलंबून असणारी लोकसंख्या कमी करण्याकरता काय करायला पाहिजे, तर शेती लगतचे काही जोडधंदे आम्हाला सुरू करायला पाहिजे. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन त्यांनी लोकसंख्या नियंत्रणाच्या बाबतीमध्ये खूप परिणामकारक किंवा खूप खूप महत्वाचे महत्वाची उपाययोजना त्यांनी सुचवलेली आपल्याला बघायला मिळते. ते असं सांगतात की किती अपत्यांना आपण जन्म देतो याचा विचार त्या जन्मदात्यांनी केला पाहिजे. कारण जर आपण त्यांना सांभाळू शकत नाही, आपण त्यांचा उदरनिर्वाह करू शकत नाही, तर एवढ्या जास्तीत जास्त संख्येच्या अपत्यांना आपण जन्म देता कामा नये. म्हणजे प्रत्येक जन्मदात्याने याचा विचार पहिल्यांदा करावा की आपण आपल्या अपत्यांना सांभाळू शकतो का, त्यांचा उदरनिर्वाह आपण करू शकतो का. या सगळ्या गोष्टी मांडत असताना ही गोष्ट त्यावेळेला म्हणजे अठराशे चाळीस ते अठराशे नव्वद या कालखंडामध्ये लोकसंख्येच्या बाबतीमध्ये हा विचार अतिशय प्रगल्भ होता, जो आजही खरा दिसतो. याच्याशिवाय ते असं सांगतात की शेतकऱ्यांनी खरं तर त्यावेळेला पद्धत होती, मुली मुली झाल्या आणि मुलगा होत नाही म्हणलं की दुसरं लग्न करायचं, मूल होत नाही म्हणलं की दुसरं लग्न करायचं, दोन दोन तीन तीन लग्न करण्याची प्रथा होती त्यावेळेला. खरं तर त्यावेळेला त्या बाबतीमध्ये आक्षेप घेतला त्यांनी की कुणीही कुणीही शेतकऱ्यांनी एकापेक्षा जास्त लग्न करू नये, शेतकऱ्यांनीच नाही कुणीच नाही. त्यांचं म्हणणं असं होतं एकापेक्षा जास्त लग्न करू नये, ज्या जन्मदात्याला अपत्य सांभाळता येत नाही त्यांनी जादाच्या अपत्यांना जन्माला घालू नये, आणि लोकसंख्येचा शेतीवरचा अतिरिक्त भार जो आहे हा कमी करण्याकरता शेती लगतचे व्यवसाय हे सुरू केले पाहिजेत आणि शेतीवरच्या रोजगाराचा जो जो दबाव आहे हा कमी करायला पाहिजे. ही भूमिका ही त्यावेळेला महात्मा फुलेंनी मांडलेली आपल्याला बघायला मिळते. पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मांडलेला जो विचार आहे तो अतिशय स्पष्ट आहे. पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये ते असं सांगतात की शेतीला पाणी पुरवठा करण्याची नितांत गरज आहे, तरच शेतीची उत्पादकता वाढेल. मग यासाठी काय करायला पाहिजे? शेतीला पुरेसा आणि सततचा सततचा पाणी पुरवठा होण्याकरता आपल्याला शेतीमधून जाणाऱ्या नद्या, ओढे, नाले हे अडवले पाहिजेत, त्याच्या पाण्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी त्यासाठी ओढ्या नाल्यांच्या पाणी अडवण्याबरोबरच वृक्षारोपणाची संकल्पना त्यांनी त्यावेळेला मांडलेली होती. असं सांगतात की ठिकठिकाणी शक्य त्या ठिकाणी शेततळी बांधली पाहिजेत, तलाव बांधले पाहिजे, धरणं बांधली पाहिजेत, जमिनीची धूप कमी होईल या याच्यासाठी प्रयत्न करावा लागेल, नवनवीन विहिरी खोदल्या पाहिजेत आणि या सगळ्या मार्गाने शेतकऱ्याला सतत आणि पुरेसा पाणी पुरवठा होईल याची काळजी ही घ्यायला पाहिजे. पण त्यावेळेला आज आपण असं शासनाच्या माध्यमातून धोरण राबवलं जातं की पाणी अडवा पाणी जिरवा, पण ही भूमिका खरं तर त्यावेळेला सांगितलं की शक्य ते वाहून जाणारं पाणी हे अडवलं पाहिजे आणि ते अडवून नुसतं चालणार नाही, तर ते शेतीला वापरता येईल अशा पद्धतीने त्याची व्यवस्था लावली पाहिजे. अभय सपकाळ, माईक बंद करा.
बदलावच लागणार.
अभय सपकाळ, माईक बंद कर तुझा. यानंतर पुढे लोकसंख्येच्या प्रमाणात नोकऱ्या द्याव्यात अशा प्रकारचा विचार त्यांनी मांडला आहे.
दुसरं.
लोकसंख्येच्या प्रमाणात नोकऱ्या द्याव्यात असा जो विचार त्यांनी मांडला आहे त्या बाबतीमध्ये ते असं म्हणतात की शेतीवरचा भार जर कमी करायचा असेल तर शेतकऱ्यांच्या मुलांना जिथं जिथं ब्राह्मणांचं वर्चस्व आहे ते कमी करून शेतकऱ्यांच्या मुलांना हे नोकरीमध्ये प्राधान्य दिलं जावं, जेणेकरून आर्थिक विषमता खरं तर कमी होईल. नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये शेतकऱ्यांची मुलं जर आली तर निश्चितपणानं जी शासन व्यवस्था शेतकऱ्यांसाठी चालवली जाते ती सुधारेल. शेतकऱ्यांच्या विषयी आत्मीयता ज्यांच्यामध्ये असेल ते जर त्या व्यवस्थेमध्ये आले तर शेतकऱ्यांची आणखी चांगली व्यवस्था होईल. म्हणून नोकऱ्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात नोकऱ्या द्याव्यात. कोणत्या समाजामध्ये किती लोक आहेत त्याच प्रत्येक समाजातल्या व्यक्तीला त्या लोकसंख्येच्या प्रमाणात नोकऱ्यांमध्ये संधी मिळाली पाहिजे, ही भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडलेली. आणि म्हणूनच आपल्याकडे आरक्षणाचा जो मुद्दा आहे, आरक्षणाचा मुद्दा म्हणजे या जाती जातींना इतके टक्के आरक्षण, त्या जातींना इतके टक्के आरक्षण, हा याचा मूळ गाभा, मूळ पाया हा आपल्याला तिथं रचलेला पाहायला मिळतो.
लोकसंख्येच्या प्रमाणात प्रत्येक जाती धर्माची जी लोकसंख्या आहे त्या प्रमाणात त्यांना ते नोकऱ्यांमध्ये संधी मिळाली पाहिजे. खरं तर तो काळ असा होता की तिथं ब्राह्मणांचं ब्राह्मणांची संख्या नोकऱ्यांमध्ये सगळ्यात जास्त होती, सगळ्यात जास्त संख्येनं खरं तर ती लोकसंख्येमध्ये खूपच कमी होते. मात्र लोकस नोकऱ्यांच्या मधली जी त्यांची संधी आहे किंवा जे जी त्यांचं जे प्रमाण आहे हे मात्र प्रचंड प्रमाणामध्ये होतं आणि त्याचा परिणाम, त्याचा दुष्परिणाम खरं तर व्यवस्थेला सहन करावा लागत होता, हे त्यांनी प्रकर्षाने मांडलेलं इथं आपल्याला बघायला मिळतं. पुढचा विषय होता विषय मांडलाय त्यांनी तो म्हणजे पशुधन विकास. पशुधन विकासाबाबतीमध्ये ते असं सांगतात की खरं तर पशुधन पशु पशुपालन हा जो व्यवसाय आहे हा शेतीचा पूरक व्यवसाय आहे आणि शिवाय शेतीबरोबर इतर व्यवसाय करण्याची संधी तुम्हाला मिळाल्यानंतर शेतीवरचा जो लोकसंख्येचा ताण आहे हाही कमी होईल आणि याशिवाय शेतीला लागणारं जे खत आहे, शेतकऱ्याला लागणारं जे पौष्टिक अन्न आहे हे तुम्हाला पशुधनाकडून मिळणार आहे आणि म्हणून पशुधन विकसित करणं गरजेचं आहे. संकरित संकरित जनावरांची पैदास आपल्याकडं व्हायला पाहिजे ही भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडलेली ही आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या जातीच्या जनावरांची पैदास करणं आणि तशा प्रकारचं चांगलं चांगलं संकरित बियाणं बियाणं ज्याला आपण म्हणूया की ते आवश्यकतेनुसार आयात करावं लागलं तरी त्या करावं, मात्र देशातल्या पशुधनाचा विकास हा होणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतीतल्या उत्पादनाला त्याचा फायदा होईल. याशिवाय उत्पन्नाचा एक रोजगाराचा वेगळा मार्ग, वेगळी संधी म्हणून त्याच्याकडे पाहता येईल ही भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडलेली बघायला मिळते. याच्याशिवाय ते असं पुढे सांगतात की शेतीच्या विकासाकरता ठिकठिकाणी शेती प्रदर्शनं भरवली गेली पाहिजे. शेती प्रदर्शनं भरवल्यामुळे काय होईल की ज्याच्या शेतीच्या बाबतीमध्ये चांगली उत्पादनं आहेत ती लोकांच्या पुढे जातील, चांगल्या उत्पादनाची पद्धती लोकांच्या पुढे जाईल, नवीन नवीन नवनवीन संशोधन लोकांच्या मध्ये करण्याची एक एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल आणि या नव्या नव्या गोष्टींचा प्रचार आणि प्रसार झाल्यामुळे एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे हे सगळं प्रसारित होऊन शेतीमधलं उत्पादन वाढेल, शेतीमध्ये नवीन नवीन संकल्पना वापरल्या जातील आणि एकूणच काय शेतकऱ्यांच्या मध्ये प्रदर्शनाच्या बाबतीतून माध्यमातून स्पर्धा लागेल, स्पर्धेतून एक चांगल्या उत्पादनाला चांगल्या उत्पन्नाचा मार्ग हा पुढे प्रशस्त होईल म्हणून प्रदर्शनं भरवली जावीत. प्रदर्शनांमध्ये शेतकऱ्यांना चांगल्या उत्पादनाकरता किंवा नाविन्यपूर्ण संशोधनाकरता त्याला बक्षिसं दिली जावीत ही भूमिका महात्मा फुलेंनी त्यावेळेला मांडलेली ही आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतसाराचा विषय त्यांनी मांडलेला आहे. महात्मा फुले यांनी दाखवून दिलं की शेतकऱ्यांकडून जास्तीत जास्त महसूल हा गोळा करण्यासाठी शेतीवर बसवला जाणारा जो शेतसारा आहे हा कर खरं तर दर तीस वर्षांनी बदलला गेला पाहिजे. त्यावेळेला त्यांनी ही भूमिका मांडली की प्रत्येक आता तो आता तर त्याच्यानंतर त्यांनी पुढे भूमिका मांडली की प्रत्येक दहा वर्षानंतर तो बदलला गेला पाहिजे, कारण शेतीतल्या शेती ही मुळात निसर्गावरती अवलंबून आहे.
आणि शेतीतील येणाऱ्या नवनवीन संशोधन, नवनवीन स्वीकारणाऱ्या पद्धती, शेतीवरती येणारी वेगवेगळी अतिक्रमण, ह्या सगळ्यांचा विचार हा झाला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतरच शेतसारा हा आकारण्याची जी पद्धती आहे त्याच्यावरती पुनर्विचार होणं गरजेचं आहे. शेतसाऱ्याच्या बाबतीमध्ये जो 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 जुलूम, जी पिळवणूक ही त्यावेळच्या प्रशासनाकडून होत होती त्याचा सगळ्याचा अभ्यास करूनच त्यांनी असं मांडलं होतं की पुढं प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांनी तीस तोच तो शेतसारा भरत राहावं हे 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 चुकीचं आहे. कारण दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चालली, जमीन वाढत नाहीये, जमिनीचे तुकडे होत गेले, शेतकरी जो जमीनदार होता तो अल्पभूधारक शेतकरी झाला आणि मग आताही त्याच्या जमिनीवरती त्याच्या सातबाऱ्यावरती एकसारखा शेतसारा तुम्ही जर आकारला तर ही शेतकऱ्याची लुबाडणूक आहे, पिळवणूक आहे. आणि म्हणून शेतसारा आकारताना दर दहा वर्षांनी, दर सुरुवातीला त्यांनी तीस वर्ष ही भूमिका मांडली होती, नंतर ती दहा वर्षावरती आली. दर तीस वर्षांनी, वीस वर्षांनी, दहा वर्षांनी शेतसारा पुनर्रचना, शेतसाऱ्याची पुनर्रचना व्हावी ही भूमिका सुद्धा त्यांनी मांडलेली आपल्याला पाहायला मिळते. अशा पद्धतीनं शेतीच्या संदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्या मांडणं, कृषी औद्योगिकरणाच्या संदर्भातला विषय त्यांनी लावून धरलेला आहे. म्हणजे शेतीबरोबर शेतीच्या उत्पादनाला प्रक्रिया करणारे उद्योग सुरू झाले पाहिजेत, म्हणजे शेतीवरचा रोजगाराचा ताण कमी होऊन अशा पद्धतीने रोजगाराच्या संधी आपल्याला उपलब्ध करता येतील, ही सुद्धा भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडलेली आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय लोकसंख्या वाढीचा होणारा परिणाम याच्यावरती त्यांनी प्रकाश टाकला. जलसंधारणाची भूमिका किती महत्वाची आहे याच्यावरती त्यांनी आपले विचार स्पष्ट केले. याशिवाय सहकार आणि कृषीपूरक व्यवसाय जे आहेत ज्यामध्ये पशुधनाचा प्रामुख्याने व्यवसाय उल्लेख त्यांनी केलेला आहे. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी तुम्हाला जमिनीची धूप रोखण्यासाठी तुम्हाला उपाययोजना कराव्या लागतील, जमिनीचा पोत वाढवण्याकरता तुम्हाला वेगवेगळे पर्याय शोधावे लागतील. हा असा प्रगल्भ विचार हा महात्मा फुलेंनी जो मांडला तो जवळजवळ पुढची त्यांच्या कालखंडानंतर पुढच्या दीडशे दोनशे वर्षापर्यंत तो विचार सहजपणे लागू पडेल इतका प्रगल्भ विचार, दूरदृष्टी दूरदृष्टीचा विचार महात्मा फुलेंनी मांडलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे महात्मा फुले एक फक्त समाजसुधारक नव्हते, ते अर्थतज्ञ नव्हते, मात्र अर्थशास्त्रावरती परिणाम करणारे जे घटक आहेत प्रामुख्याने त्यामध्ये शिक्षण आहे, त्यामध्ये शेती आहे, याच्यावरती मात्र बारकाईनं अभ्यासपूर्ण अशा पद्धतीचं विवेचन, आपले विचार मांडलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे महात्मा फुले हे एक समाजसुधारक होतेच, त्याचबरोबर एक अर्थकारणी होते, एक समाजकारणी होते, एक एक ज्याला आपण म्हणूया की प्रगल्भ विचारांचे एक महान व्यक्तित्व होतं असं आपल्याला त्यांना या ठिकाणी या निमित्तानं म्हणा म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. आपण या ठिकाणी थांबतो आहोत. महात्मा फुलेंचे शेतीविषयकचे विचार आपण या ठिकाणी पाहिले आणि ते प्रत्येकाला आजही उपयोगाला पडतील अशा प्रकारची अशा प्रकारची जी मांडणी त्यांनी केली आहे त्याला आपल्या सगळ्यांना आज खरं तर प्रत्यक्ष अंमलबजावणीमध्ये आणणं हे आजच्या सरकारचं, आपल्या समाजाचं आणि प्रत्येकाचं कर्तव्य आहे असं असं मानून आपण या ठिकाणी थांबूया.